अय मटण करी लायकीत राहायचं. तू जेव्हा सुपारीत होता ना, ज्याला सुपारीबाज म्हणतो ना तू, तुझी जेव्हा सुपारी होती त्यावेळेस बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे महाराष्ट्राचं नेतृत्व करत होतात. अरे कुत्र्या, तुझं तोंड काळं, तुझं सगळंच काळं, तुझी सुपारी काळी, तरी तू कोणाला सुपारीबाज बोलतो रे? तू ये नगरला, तुझी सुपारी नाही ठेचून काढली तर मग नावाचं आम्हालाही मनसे म्हणत नाही, मनसेची वाघीण म्हणतात मला. तुझी जी सुपारी आहे ना ते ठेचायचं काम आमच्याकडं लागलं, एवढं लक्षात ठेव. काळ तोंड्या मटणकारी, नाही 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 सॉरी सॉरी मटणकारी साहेब, आषाढ चालू आहे, तुझं कधी मटण करून कुत्र्याला घाऊ खाऊ घालू ना, एवढं लक्षात ठेव. बोलताना तू दहा वेळा विचार कर, रा सन्माननीय राजसाहेबांवर बोलताना तू दहा वेळा विचार कर. तू कोणाला सुपारीबाज म्हणतो? तुझी सुपारी बघ आधी.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अमोल चाटुगिरी करणारा अमोल चाटुगिरी, त्याचं मिटकरी नाही, हे चाटुगिरी हे नाव त्याचं ठेवलेलं पाहिजे. अजितदादाने एक भुकायसाठी ठेवलेलं कुत्रं आहे, त्याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र शब्दात त्याला जोडे मारून त्याची काय लायकी आहे हे आम्ही त्याची लायकी त्याला या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अमोल मिटकरीला आजही इशारा देतो की तू तुझ्या तोंडाला लगाम घाल, नाही तर येत्या काळात तू नगर शहरात आला तर तुझं तोंड ठेचायचं काम ही महाराष्ट्र नवनिर्माण नगर सेना शंभर टक्के करत. जय हिंद, जय महाराष्ट्र.